लावेले द्वारी त्याचा वेळ गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला फुले वेचिताची भरू कलियाशी आला. तसं वसंतशेठ शिंदे यांच्या घरात हे मंडळ स्थापन झालं, गणपती मंडळ. आणि वसंत शिंदेच्या घरी मी पहिल्यापासूनच त्याच्यासाठी गणपतीसाठी जात होतो आणि त्या मंडळाला आता हा प्लॉट मिळाला आहे. उतेकर साहेब असतील किंवा सगळे ह्या मंडळाचे पदकारी पदाधिकारी असतील, नामदेव साहेब आहेत, इकडं <clears throat> Santosh Shetty साहेब आहेत. आज ह्या वास्तू <clears throat> भूमिपूजन सोहळा झालेला आहे आणि खरोखर आज आपण सगळे इथे हजर आहोत. सगळ्यांचं अभिनंदन करतो दत्तात्रयांना आणि माझ्या सद्गुरूंना प्रार्थना करतो की हे हा जी वास्तू आहे ही एक वर्षाच्या आत संपूर्ण तयार व्हावी आणि सगळ्यांनी त्याला सपोर्ट करावा. परमेश्वर साक्षात होऊन आपण आज हे कार्यक्रम केलेला आहे, ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. म्हणून परत एकदा सगळ्यांना मी अभिनंदन करतो.
महाबळेश्वर सांस्कृतिक कला मंडळ हा महाबळेश्वर भवनाचा या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थित संपन्न झाला आणि आम्हाला एवढी कल्पनाही नव्हती की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही आमच्यावरती प्रेम करणारी मंडळी ह्या ठिकाणी उपस्थित आहात. मी संपूर्ण माझ्या महाबळेश्वर तालुक्याच्या वतीनं, एकशे पाच गाव समाजाच्या वतीनं तुमचं सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो.
सध्या मी आहे नवी मुंबई नेरुळ या ठिकाणी. आत्ताच या ठिकाणी महाबळेश्वर सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाचा या ठिकाणी भूमिपूजन सोहळा मठाधिपती ओम श्री श्री एकशे आठ महामंडलेश्वर धर्मगुरु सद्गुरू दिगंबर सरस्वती स्वामी यांच्या हस्ते पार पडलेला आहे. या सोहळ्याला मात्र कोयना सोळशी कांदाटे असेल, मुंबई विभागातील सर्व हजारोच्या संख्ये मान्यवरांच्या उपस्थित हा सोहळा पार पडलेला आहे. ना भूतो ना भविष्य असा हा सोहळा पार पडलेला आहे. निश्चितच मंडळाचे पदाधिकारी या ठिकाणी माझ्यासोबत आहेत. या मंडळाला जवळपास छत्तीस वर्ष झाले, कोणत्याही प्रकारचं या मंडळात राजकारण नाही, कधी कोणता अध्यक्ष सुद्धा बदलला नाही. असं हे मंडळ पहिल्यांदाच असं आपल्याला महाबळेश्वर सांस्कृतिक कला मंडळ आहे, पदाधिकारी आहेत, मी त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. साहेब, प्रथमतः आपलं व्ही एम न्यूजमध्ये स्वागत. अतिशय असा सुंदर असा कार्यक्रम पार पडलेला आहे, सर्व मान्यवरांचा सोहळा उपस्थित लाभलेले आहे, काय सांगाल आपण?
आज आमच्या मंडळाला छत्तीस वर्ष पूर्ण झाली. आमचं असं हे एक मंडळ आहे की ज्या मंडळामध्ये छत्तीस वर्ष काम करत असताना एकही पदाधिकारी दुसऱ्या पदाधिकाऱ्याला क्रॉस करत नाही आणि एकमेकाला क्रॉस करून भांडणतंटा करण्यापेक्षा एक रू दिलाने एकत्र राहून सगळ्यांचे विचार सगळ्यांना पटल्यानंतर आम्ही या मंडळाचं काम करतो. त्यामुळे या मंडळामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव नाही आणि आमच्या महाबळेश्वर असेल, पोलादपूर, संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये आमचे भाऊबंद असे दानशूर लोक आहेत, त्यांनी आत्तापर्यंत खूप खूप असं मदतीचं हे केलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे आणि ते करणार आहेत. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हे भवन आम्ही दीड वर्षात उभं करू असं आम्ही सगळ्यांच्या मतेने ग्वाही देतो. सगळ्यांच्या
काय सांगाल आपण? अनेक वर्ष वसंतदादा बरोबर आपल्या सर्व टीम बरोबर टीम वर्क करता, अतिशय आपलं कार्य खूप छान आहे, काय सांगाल?
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी अत्यंत आनंद होत आहे की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली आमचं हे मंडळ स्थापन झालं आणि अनेक प्रकार प्रकरण म्हणजे प्रयत्न करून सिडकोकडून आम्हाला या नेरूळ या ठिकाणी पाच गुंठ्याचा प्लॉट मिळाला आहे. त्याचा पाठपुरावा करणे अति तोलामोलाने आम्ही केली आणि आमचे मार्गदर्शक हे आमचे वसंत शेठ आहेत, गणपत शेलार आहेत, विजय शिंदे आहेत, अशी बरीचशी मंडळी आहेत की तन मन धनाने या ठिकाणी या ठिकाणी काम करतात. आणि आज जे भूमिपूजनचा कार्यक्रम गेला आहे, अत्यंत आम्ही एवढी मेहनत केली, एक महिना प्रयत्न करून आज आम्हाला जसा मनामध्ये आनंद मावेना असा प्रकार झालेला आहे. आणि या दि आमचे सेलर साहेबांनी सांगितले की येत्या दीड वर्षात हे भूमिपूजन आज झालेलं, पण दीड वर्षात या ठिकाणी चार मजली इमारत तयार करू असं मी आम्ही सगळ्यांना ग्वाही दिलेली आहे. रामकृष्ण हरी.
कोयना विभागात एक मोठं नाव म्हटलं जातं, समाजातलं मोठं नाव म्हटलं जातं की आपल्या भागातून ज्यांना सर्व विद्यार्थी असतील कोणताही मदतीचा हात पाहिला तर करतात ते राही उद्योगाचे सर्वे सर्वांनी या मंडळाचे सर्वात आधारस्तंभ, त्यांनी सर्वांना हे एकत्रित आणून काम केलेलं आहे. तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल की वसंत शेठ हे नेहमीच कधीच कुठल्या व्यासपीठावर किंवा आपली बढती करण्यासाठी नसतात, ते एक प्रेमानं सर्वांना आपल्या भागातला माणूस मोठा झाला पाहिजे, आपल्या मातीतला माणूस मोठा झाला पाहिजे अशी त्यांचं टीम यांनी घेऊन काम करताय. दादा काय सांगाल? खरोखरच आज खूपच आनंद, एक आनंद आगळा वेगळा बघायला मिळतो. दादा
नमस्कार. मी म्हटलं ते खरं आहे, कारण का बाईट द्यायचा आपण कधीही प्रयत्न करत नाही, परंतु या ठिकाणी नवीन मुंबईमध्ये अनेक समाजाची या ठिकाणी स्वतःच्या वास्तू उभ्या राहत असतात आणि कल्पना आली की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून की माझ्या एकशे पाच गावामध्ये एक स्वतःची वास्तू उभी राहावी आणि त्या वास्तूच्या निमित्ताने गेली छत्तीस वर्ष आम्ही ह्या ठिकाणी कार्यरत आहोत. आणि तुमच्या सर्व पत्रकारांच्या वतीनं, मीडियाच्या वतीनं मी तुम्हाला सर्वांना आव्हान करतो की आतापर्यंत फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्कम खर्च झालेली आहे आणि आपण पुढचं जे आमचं जे बिल्डिंगचं काम होणार आहे, वास्तू उभी राहणार आहे, त्या तुम्ही सब सर्व समाज बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणे योगदान द्याल अशी तुमच्या सर्वांजवळ नम्रतेची विनंती.
तर आपण अनेक मंडळ आहेत, पण असं मंडळ आपल्याला बघायला मिळालं आज आजपर्यंत मिळालं नाही आणि अशीच या मंडळाला अशीच त्यांच्या प्रगती भरभराटीची हो अशीच आपण त्यांना प्रार्थना करूया. कॅमेरामॅन करण मालुसरे, मी संतोष.